चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
सांगली लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचं ठरलंय, नेते हतबल. तुमच्यावेळी हक्कानं सांगा, पण आता काही बोलू नका. तुमच्या विधानसभेला हक्कानं सांगा, आम्ही जातीनं तुमच्यासोबत, आज पण उद्या आज पण आणि उद्या पण. तेवढं या लोकसभा निवडणुकीच्या वेळी याच उमेदवाराचा प्रचार करा, आघाडी व युतीधर्म पाळा असं सांगून आम्हाला धर्मसंकटात टाकू नका. आमचं ठरलंय असं कार्यकर्ते ठामपणे नेत्यांना सांगतायत. त्यामुळे नेते, आजी माजी आमदार कार्यकर्त्यांपुढे हतबल झालेत. सांगली लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. एका बाजूला उन्हाच्या झळा वाढत असतानाही सांगली लोकसभेतील प्रमुख पक्षाचे उमेदवार पायाला भिंगरी लावून फिरताना दिसत आहेत. मात्र जिल्ह्याच्या विधानसभा मतदारसंघातील आजी माजी आमदारांना मात्र काय करावं हे सुचत नसल्याची परिस्थिती ग्राउंडवर आहे. आपल्याला पक्षश्रेष्ठींच्या आदेशाचं पालन करावं लागेल, अन्यथा विधानसभेचे तिकीट कट होण्याची भीती आहे. मात्र कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. साहेब, यावेळी काही बोलू नका, विधानसभेला प्रामाणिकपणे व निष्ठेने काम करतो असं आश्वासन करतायत. कार्यकर्त्यांवर जास्त दबाव टाकला तर ते दुखावले जातील ही भीती आहे. अशीच परिस्थिती भाजप, काँग्रेस व राष्ट्रवादी या तिन्ही प्रमुख पक्षात कमी जास्त प्रमाणात सारखीच आहे. लोकसभेला एकत्र, विधानसभेला विरोध. राज्यातील शिवसेना व राष्ट्रवादी पक्षात फूट पडली, त्यामुळं एक गट महायुतीसोबत तर दुसरा गट महाविकास आघाडीसोबत आहे. पक्षफुटीनंतरची ही पहिली सार्वजनिक निवडणूक आहे. त्यामुळे खानापूर, आटपाडी व जत या विधानसभा मतदारसंघातील आमदार व विरोधक हे लोकसभेला एकत्र फिरताना दिसत आहेत. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत हे चित्र उलटं पाहायला मिळण्याची शक्यता आहे. राजकीय समीकरणं बदलणार. सध्या सांगली लोकसभेतील सहापैकी तीन विधानसभांचे आमदार सुमन पाटील तासगाव कवठेमहांकाळ, डॉक्टर विश्वजित कदम कडेगाव पलूस व विक्रम सावंत जत हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांसोबत फिरताना दिसत आहेत. तर पालकमंत्री सुरेश खाडे मिरज, सुधीर गाडगीळ सांगली व स्वर्गीय अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर खानापूर आटपाडी हे तिघे महायुतीच्या उमेदवारांसोबत फिरताना दिसत आहेत. मात्र प्रत्यक्षात सहा विधानसभा आमदारांचे कार्यकर्ते मात्र विरोधी गटाला साथ देतानाचं चित्र ग्राउंडवर आहे. त्यामुळे लोकसभेला कोणता उमेदवार विजयी होणार यावर जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलणार आहेत. अन्यथा तिकीट कापण्याची भीती. सांगली लोकसभा निवडणुकीतील सहा विधानसभा मतदारसंघातील नेते एका उमेदवारामागे आणि कार्यकर्ते दुसरीकडे असं वेगळं चित्र पाहायला मिळतंय. हायकमांड व पक्षश्रेष्ठी यांचे आदेश उमेदवाराला मताधिक्य देण्याचे आहेत. प्रत्यक्षात मात्र कार्यकर्त्यांपुढे काही चालत नसल्याची हतबलता नेते उघडपणे व्यक्त करतायत. मात्र आपल्या विधानसभा मतदारसंघात आपण मताधिक्य न दिल्यास आपलं तिकीट कापण्याची भीती नेत्यांना. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.